पर्यंत अटक करा आणि माझ्या पुढे आणा. फरमान निघालेलं आहे, कोणत्याही क्षणी दामोजी पंतांना अटक होणार. पण हीच गोष्ट माझ्या देवाला कळाली. देवाला कळायला काय वेळ लागणार आहे? चींटी के पाव में घुंगरू बजता है ना, वही हमारा भगवान सुनता है. देवाला समजलं. पहाटेच्या 4 वाजले विटेवरून तडकीने उडी मारली. एक वारकरी, गरीब वारकरी आमचा भजन करत होता, काकडा आरती. योगिया दुर्लभ तो म्या देखिला साजनी, पाहता पाहता मना न पुरे धनी, देखिला देखिला माय देवाचा. वारकरी काकडा करतोय आणि काकडा चालू असताना देव आले. समोर देव पाहिले, वारकऱ्याच्या डोळ्यातून गळगळ अश्रू आले. देवा, मी अरे तोंडाने म्हणतो काय, माझ्या पुढे तुम्ही उभा राहतो काय? कोणत्या जन्माचे माझे पुण्य आहे? मी आत्ताच म्हणतो देवा रे, देखिला देखिला माय देवांचा देव. अरे मी म्हणतो काय आणि तू माझ्या पुढे येऊन उभा राहतो काय? देवा बोल, काय काम काढलं माझ्याकडं? देव म्हणले, तुझ्याकडे काम आहे रे, करणार का माझं काम? अरे पहा तरी बोलून. अरे हा पंचप्राण जीव तुझ्यावरून ओवाळून टाकेल. बळीनं विचार केला नाही, मी तर तुझा भक्त आहे, बोल. मग सांगितलं, वारकरी, मी एका भक्त कार्यासाठी चाललोय. मला दामोजी पंतांच्यावर आलेलं संकट घालवायचे. तुझे फाटकी कपडे मला दे आणि माझे फाटकी कपडे तू घाल. देव म्हणले. म्हणल्यानंतर वारकरीच्या डोळ्यातून गळगळ पाणी आलं. अरे देवा, माझ्या गरीबाची कपडे तो घालावीत, पण नको रे देवा, त्या जनाबाईला तूच दळू कांडू लागत होतास आणि जनावर सुळावर देण्याचा प्रसंग आणला, शेला विसरला तर माझं काय होईल? देव म्हणले, इसगाव तीसगाव, श्रीमंताला 40 गाव, देतोस का पुढे जाव? घे रे बाबा. शेवटी ऐका, वारकरीने देवाचे कपडे घेतले, देवाने वारकरीची, आणि निरोप घेतला थेट किधर? बिदर. द्वारपाळाने अडवलं, ए किधर जाता है? द्वारपाळा सांगितलं, अरे मी मंगळवेढ्यावरून आलोय, दामोजी पंतांचा नोकर आहे, सांग तुझ्या बादशाला. ऐका ना, बादशाकडे आले आणि सांगितलं, मंगळवेढ्यावरून कोणतरी नोकर आलाय, पाठवा पाठवा म्हणल्या. सभा गच्च भरलेली आहे दादा, काय विशेष. खरं त्यावेळेस व्हिडिओ शूटिंग पाहिजे होतं. आपण बघत बसलो असतो, काय ओरिजिनल सीन आहे. सभा गच्च भरलेली आहे, सिंहासनावर बादशाह आरूढ आहे आणि हा जगाचा मालक आला आणि वाकून मुजरा करतोय देवाला. जोहार माय बाप जोहार, जोहार माय बाप जोहार.
जोहार माय बाप जोहार, जोहार माय बाप जोहार. ए जोहार माय बाप जोहार, जोहार माय बाप
जोहार, जोहार. एका वाक्यात विचारलं बादशाह, अरे कुठून आला, किम निमित्त, काय नाव तुझं? ऐका, या दामोजी पंतांचा नोकर आहे, मंगळवेढ्यावरून आलोय, विठू नाव आहे माझं. आणि मालक दामोजी पंतांनी चिठ्ठी दिली, दिली चिठ्ठी पाडली. सदानंद गुरुजी लय गोष्ट तुम्ही ऐकलीत गुरुजींची काय काय कीर्तन दादा बरं का. आळंदीतले स्थानिक जन्मभूमीतले दोन कीर्तनकार, जयराम बाबा भोसले, ते मूळचे आळंदीचे पण कडक रागीटले वैराग्य. सदानंद गुरुजींचं कीर्तन मृदू असायचं. झालं का कधी वापरे झाले का? वा, गोड कीर्तन असायचं सदानंद गुरुजींचं. सदानंद गुरुजी पकवाजी चांगले वाजवायचे. सदानंद गुरुजींचा हा दृष्टांत ठरलेला, चिंतनात त्यांचा हा दृष्टांत इतका. मग ते सांगायचे, ती चिठ्ठी बादशानं बघितलं. आता आपला आबा कसं आपले अक्षर मुडकीतून घेऊन, काय काहींचे अक्षर मोत्यासारखी असते ती, आबाच्या मंडळीचं अक्षर चांगलं आहे. हा, म्हणजे अक्षरावर असतं. आता ज्यांना अक्षर लिहिलं तो देवच, देवाला अक्षर म्हणलेलं आहे. अक्षरम परमम ब्रह्म, देवाला सुद्धा अक्षर म्हटलेलं आहे. मग ऐका, विनोदानं सांगतो. दोन मैत्रिणी बरं का पूर्ण संक्रांतीला आला, जुना काळ आहे, त्यावेळेस पत्र व्यवहार चालायचा. आता मिस कॉल, आता पत्र गेले टपाल बुडलं दादा. मग गुरुजी सांगायचे बरं का, ऐका, दोन मैत्रिणी संक्रांतीला आल्या आणि त्यांची चर्चा, का ग तुझ्या मिस्टरांचं पत्र आलं का? आलं की. वाचलं का? नाही म्हणले. का नाही म्हणले? असं आहे, माझे मिस्टर पोस्ट ग्रॅज्युएट आहेत, मग त्यांनी लिहिलेलं अक्षर दुसऱ्याला वाचता येत नाही, मग त्यांचं तेच वाचतात. अरे वा, तुझं कसं आहे? म्हणजे तुझ्यापेक्षा माझं पुढचं आहे. ती दुसरी मैत्रीण म्हणती, तुझं बरं आहे, त्यांचं ते तरी वाचते, माझे मिस्टर असे आहेत, त्यांनी लिहिलेलं त्यांचं त्यांनाच वाचता येत नाही. बघा श्लोकात सांगितले, चतुर सखी में भरता स्वयं लिखितम परो न वाचयती.
लय होते.
गुरुजी सांगायचे. दुसरी मैत्रीण म्हणते, चतुर सखी में भरता स्वयं लिखितम स्वयं न वाचयती. स्वतः लिहिलेलं स्वतःला वाच. जाऊ द्या, ते अक्षर लिहिलेलं, मग त्या चिठ्ठीत लिहिलेलं होतं बादशाला, राजे तुम्ही म्हणता ना कोठार लुटलं, लुटलं नाही हो, गोरगरिबांकरता वाटलं हो, दुष्काळ पडलेला आहे, अन्न पाणी करून तडपडतेत लोक, मग तुमच्याकडून हुकूम घ्यायचा कधी, म्हणून गोरगरिबांकरता धान्य वाटलेलं आहे, काळजी करू नका, तुम्हाला याचं पुण्य मिळणार. पण माझा नोकर विठू आहे, त्याच्याकडे मोबदला दिलाय, मोजून घ्या. आबा किती भारी का बघा आता.
म्हणजे कुठे आहे मोबदला? मुंडाशेतून छोटीशी एक बटवी काढली, यात आहे. म्हणजे एवढ्या बटवीत? हो. बटवी उलटी केली आणि त्यातनं मोहरा पडायला लागल्या, खर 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 डोंगरासारखा ढीग लागलाय. त्या बटवीच्या मागं कुठून कनेक्शन आहे कोणालाच कळना. तुम्हा आम्हाला एक एक बटवी मिळाली तर बरे होईल. विनोदानं सांगायचं, गुरुवर्य सांगायचे, आबा बटवी मिळाली, बाजारात गेलं, चला दिवाळी आहे ना, बाबराच्या दुकानात द्या कपडे, वा बरं जरी भारीतली कपडे द्या, मग कपडे पैसे, बटवी उलटी केली की पैसे. फटाके घ्या, चांगले फटाके घ्या, 5-6 हजार रुपयाचे पैसे, बटवी उलटी. पण ऐका, ती बटवी काय आपली आहे का? ती बटवी देवाची होती हो. कधी कल्पना अभंग आहे दादा, आता मी कधीतरी त्या अभंगावर चिंतन करेन. घातला दुकान येथे आली अशी संत उदार उदार.
येती आली असी दान, संत उदार उदार भरले अनंत भांडार.
जगता बाबा मला आठवण करा कधीतरी, त्या अभंगावर मस्त कीर्तन करता येईल. याच्या अभंगावर या दृष्टांत आहे. असो, संतांचं हे दुकान कल्पांती न सरे. हा माल किती आहे किती पण न्या, पण ऐका या कीर्तनाचा आता सार सांगतो. प्रभू परमात्म्याचं जर तुम्ही नाम कंठामध्ये धारण केलं तर तो देव तुमचे अनेक संकट दूर करेलच, पण त्याच्या अगोदर एक करायला लागेल. तुम्ही पवित्र कुळात जन्माला आलेला आहे, त्या प्रभू रामचंद्रांचं सतत नामस्मरण करा. अभंगाचं.